कर्नाटकामध्ये राहून सुद्धा एका भावानं दुसऱ्या बहिणीवर प्रेम केलं आणि सतीश जोरे जारकीहोळी सारख्या माणसानं यांना पाठिंबा व्यक्त केला. त्यामुळं महागावातल्या माणसाने अभी ऐसा नहीं बोलने का, कहाँ से आए रे अप्पी, कहाँ से आए रे मेरी नंदाताई, ऐसे बोलने का और नंदाताई को जिताना है आपको. आणि म्हणून या वेळेला आपण एक निर्धार करूया. या ठिकाणी राहुल गांधी असतील, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील आणि महाराष्ट्रामध्ये अखंड महाराष्ट्रासाठी झटणारा या वयामध्ये, म्हणजे या वयामध्ये काम करायची जी एक ऊर्जा ज्यांच्याकडे आहे, ज्यांच्याकडे तरुण आज एक वेगळ्या दिशेनं बघतोय, त्या शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी आमच्या नंदाताईंना आमदार करा एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवणे साहेबांसाठी जरा पुन्हा एकदा टाळ्यांचा आवाज जोरदार होऊन जाऊ दे.
एक मगाशी जरा राहून गेलेलं नाव देसाई साहेबांनी दोन, संभाजीराव देसाई साहेबांनी
प्रोटोकॉल चुकतोय, तुम्ही नको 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 नको
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं साहेब, उठा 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 देसाई साहेब, दोन मिनिटं दोन मिनिटं साहेब बसा, उठा.
मागून हक्क जरा नाही जोरात बोलायला घसा बसलेला आहे, तेच चालू आहे. जरा आपल्या सर्वांची माफी मागून आज या महागाव येथे प्रचार आपल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार नंदाताई यांच्या प्रचारानिमित्त आज इथे उपस्थित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आणि व्यासपीठावर बसलेली सर्व निमंत्रित प्रमुख पाहुणे, आज खरं तर माफी मागून ताई बोलायला लागते. मी आता तेच बघत होतो की शेवटी आम्ही सगळे आहोत महाविकास आघाडी म्हणून, आणि महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणानं आपण चांगल्या पद्धतीनं आता काम करत आहोत. काही मंडळी गेली, काही मंडळी राहिली, पण त्याच्या पलीकडे सुद्धा जनता आणि या सगळ्या भगिनी आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं काम करत आहेत की आपल्या भगिनीला घेऊन जायचं आहे. पण तरी सुद्धा आपण आम्ही दिसताना काँग्रेसचे नेते छोटे दिसत असतील तर इथे तीन तीन तालुका अध्यक्ष बसलेले असताना जर तुम्ही त्यांचा विचार करणार नसेल तर ही चुकीची गोष्ट आहे. तेव्हा निश्चितपणाने या पहिल्यांदा आपल्याला म्हणून मी सांगितलं की एक प्रोटोकॉल संपला, ज्येष्ठ नेते बोलल्यानंतर आपल्याला बोलणं तसं चुकीचं होते, पण तरी सुद्धा हक्क शेवटी मागायला लागतोय आणि मागायला उमेदवार तुमचा आहे, तुम्ही मागायला लावू नका हक्क. आम्ही प्रामाणिकपणानं मेहनत करतोय. आणि बसलेल्या मंडळींना मध्ये इथे खरं तर बोलण्यासाठी अगोदर बोललो असतो तर मी भरपूर सांगितल्या असत्या गोष्टी, कारण बाबांच्या वेळेला इथे सभा आम्ही केलेली आहे. सुरुवात ज्या वेळेला चंदगड विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना त्या घेत झाली त्यावेळेला परिस्थिती चंदगडमधली एवढी विचित्र होती की तिथं कोण नव्हतं. अशा परिस्थितीत बाबांच्या बरोबर आम्ही पहिली सभा इथे केली, कारण गडहिंग्लजकरांना भीती होती की चंदगडमध्ये काय होते. पण खरं तर आम्ही चंदगडमधल्या जनतेनं पण त्या पद्धतीनं ताकदीनं विचार करून बाबांच्या पाठीमागे राहायचं ठरवलं होतं. खरं तर आता काही मंडळी आमदार कसा असावा आज इथल्या सर्व जनतेनं आज खरोखर बघितलं. मगाशी आम्ही सूर्य पाहिला, ही क्लिप पाहिली, त्याच्यामध्ये बाबांना आमदार कसा असावा याचं चित्र आपण सगळ्या मंडळींनी पाहिलं. आजपर्यंतचे जेवढे आमदार झाले आत्ता आत्ता किंवा कालचे आमदार आहेत, तुम्ही बघितलात का कुणी आमदार कसा असावा? आणि हाच वारसा घेऊन नंदाताई आज आपल्याबरोबर आपल्या बरोबर लढाई, आपली महिलांची लढाई लढण्यासाठी इथे आलेल्या आहेत. खरं तर काल आमचा गोंधळ एवढा होता चंदगडमध्ये की कार्यकर्त्यांच्या मध्ये भांडणं सुरू होती. नंदाताईंना भेटायचं म्हणून मी पहिला घेऊन जाऊ की मी पहिला घेऊन जाऊ, एवढी ताकद चंदगड तालुक्यामध्ये चाल झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं चंदगड तालुका जवळपास नंदाताईवरती एवढा प्रेम करतोय की आम्ही एवढं निश्चितपणानं आम्ही ठरवायला लागलोय की आम्हीच एक नंबरला राहू की काय. कारण आज ज्या पद्धतीनं महिला भगिनींच्यासाठी आमची मंडळी अशी भांडत होती, महिला वाट बघत होत्या रात्री दहा दहा वाजेपर्यंत, एवढे एवढे गट तिथे जिथे तिथे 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 थांबले होते. आम्हाला बाहेर लोक भांडण करायची, आता आमच्याकडे पहिलं जायचं, आमच्याकडे पहिलं जायचं. तर अशा या परिस्थितीमध्ये चंदगड तालुक्यातली परिस्थिती आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभा आहोत. तेव्हा आपण सर्वांनी उद्याच्या वीस तारखेला तुतारी या चिन्हावरती दोन नंबरचं जे बटन आहे, तुतारी या चिन्हावरती आपलं बटन दाबून चांगल्या बहुमतानं त्यांना विजयी करायचंय, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी दोन शब्द माझे थांबवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आता वेळ झालेली आहे त्यांचे दोन शब्द ऐकण्याची, ज्यांच्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तुतारी वाजवणारा माणूस ज्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना येण्या येत्या काळामध्ये भावी आमदार म्हणून निवडून.